Majha Solapur news channel.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीने प्रांत अधिकारी विठ्ठल उदमले यांना निवेदनाद्वारे जातीचे प्रमाणपत्र वेळेत द्या, अन्यथा आंदोलन करू. अक्कलकोट तालुक्यातील सर्व दहावी व बारावी विद्यार्थ्यांचे परीक्षा चालू झालेले असून त्यांना पुढील शिक्षण घेण्यासाठी जातीच्या दाखल्याची नितांत आवश्यकता असते. तसेच सर्वसाधारणपणे जातीचा दाखला मिळण्यासाठी एकवीस दिवसांची मर्यादा असली तरी जातीचा दाखला मिळण्यासाठी दोन ते तीन महिन्यांचा विलंब लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अक्कलकोट तहसीलमधून जाणारे जातीचे दाखले सोलापूर प्रांत अधिकारी कार्यालय यांच्याकडे तातडीने पाठवित नसल्यामुळे ते येण्यास विलंब होत आहे. त्यामुळे प्रांत अधिकारी यांनी सदर बाबींचा गांभीर्यपूर्वक विचार करून अक्कलकोट तालुक्यातील विद्यार्थ्यांचे व सर्वसामान्य नागरिकांचे जातीचे दाखले तात्काळ मिळण्यास संबंधित कर्मचाऱ्यांना तंबी देऊन उपाययोजना करण्यात यावी, अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा Republican Party of India Athawale गटाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना व त्रस्त सर्व सामान्य नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलन करू, याची दखल घ्यावी व त्यावेळेस निर्माण होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्या सर्वस्वी आपले प्रशासन जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुकाध्यक्ष Avinash Madikhambe, Republican Party of India तालुका युवक सरचिटणीस तम्मा धसाडे आदी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.